माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक तेवीस मार्च रोजी आपण सांगोला कालवडींच्या बाजारामध्ये उपस्थित आहे. आपण कालवडींच्या किमती जाणून घेणार आहोत. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. टॉपमध्ये जर्शी आहे. दादा काय किंमत सांगता हिची? किंमत काय सांगताय? हा किती? तीस हजार. तीस हजार रुपये किंमत मालकाने सांगितलेली आहे. मोठ्या मापाचे आहे. गाव कोणतं आहे तुमचं? तुमचं नाव काय?
महेश दामोदर राठोड.
महेश. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस शहाण्णव पंचेचाळीस पंचेचाळीस.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस शहाण्णव पंचेचाळीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. टॉप एच एफ मध्ये आहे, तुम्ही बघू शकता. दादा किती महिन्याची? किती महिन्याची? एका वर्षाची. बघा, हिला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. पॅचला सुद्धा चांगली आहे. किंमत काय सांगताय? पस्तीस हजार. काय कमी काय होतील काय? कमी होतील का? फायनल पस्तीस हजार किंमत सांगताय. गाव कोणतं आहे तुमचं? गाव बाळोनी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नव्याण्णव सातशे अठ्ठ्याण्णव किती? सातशे सातशे सत्तावन्न. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ते पाडे आपण कव्हर करतोय. किती महिने?
नऊ महिन्याचं आहे, नऊ दहा महिन्याचं असं.
नऊ ते दहा महिन्याचे आहे. काय किंमत सांगता येईल?
पाच हजार.
पाच हजार रुपये. बर. गाव कोणतं आहे तुमचं?
मग सोडचा.
म्हसवड. बर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव मारुती ज्ञानू गोरे, पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंच्याहत्तर एकोणतीस पंचावन्न.
हा, प्रत्येक रविवारी असता का तुम्ही?
नाही, माझं दुकान आहे सोन्या चांदीच तिकडे.
नाही का? बर. बघा, वैरणीची अडचण आहे, त्याच्यामुळं या शेतकऱ्यांनी विकायला आणलेली आहे. बघा, वैरणी चणचण आता निर्माण झालेली आहे. तुम्ही बघू शकता. पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट यांच्याशी करू शकता. किती महिने आहे?
आठ नऊ महिने.
आठ ते नऊ महिन्याचे. बघा, पॅचला सुद्धा चांगले आहे, मोठ्या मापाचे आहे, तुम्ही बघू शकता.
काय किंमत सांगता येईल? सत्तावीस हजार. कमी होतील का काय? बघा, व्यवहाराला बसल्यानंतर सुद्धा काय तर कमी होतील म्हणतात मालक. गाव कोणतं आहे तुमचं? मिरज. तुमचा मोबाईल नंबर सांगा. किती? त्र्याण्णव सत्तर सत्त्याण्णव ब्याण्णव बत्तीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही पाडी आपण कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता, मोठ्या मापाची आहे. काय किंमत सांगता येईल? पंचवीस. बघा, मालकाने पंचवीस हजार किंमत सांगितलेली आहे हिची. मालकाकडे मोबाईल नाही, तुम्ही बघू शकता, पण किमती आपण जाणून घेऊ शकतो.
उन्हाळा पडला राव, काय का नाही.
आता आपण ही पाडी कव्हर करतोय. किती महिन्याची? हा, आठ महिन्याची पाडी आहे का?
आठ महिने
बर, काय किंमत सांगता हिची? वीस हजार. कमी काय होतील का? बघा, मालक म्हणते तर काहीतरी कमी जास्त करून देऊया. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गाव कोळा.
हा,
मोबाईल नंबर पंच्याण्णव सातशे नव्याण्णव सोळा झिरो ब्याऐंशी ब्याऐंशी.
पंच्याण्णव सातशे नव्याण्णव सोळा सोळा झिरो ब्याऐंशी. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पाडी कव्हर करतो. मामा, काय किंमत सांगताय?
पंधरा हजार.
पंधरा हजार. पंधरा हजार किंमत सांगितलेली आहे यांनी. काय कमी होतील का?
तुम्ही मागा.
मागितल्यावर काहीतरी कमी जास्त करून म्हणतात. गाव कोणतं आहे तुमचं?
सिटी मावत बंडगरवाडी.
बर, बंडगरवाडी.
बंडगरवाडी नंबर एक.
तुमचा मोबाईल नंबर सांगता का? मोबाईल नंबर सांगता येत नाही म्हणते तुम्हाला. बघा, आपण या माध्यमातून किमती तरी जाणून घेऊ शकतो.